अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांनी अधिकाराचा गैरवापर करत कोणतीही पूर्वसूचना न देता चुकीच्या पद्धतीने कार्यमुक्त केल्याचा आरोप कोपरगाव ग्रामीण रुग्णालयातील क्षय विभाग प्रयोगशाळेतील तंत्रज्ञ श्रीमती सत्यशीला नानासाहेब मोरे यांनी केला असून त्याविरोधात त्यांनी गेल्या दोन दिवसापासून ग्रामीण रुग्णालयाच्या गेटबाहेर आमरण उपोषणाचे हत्यार उपसले आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहणार असल्याची माहिती त्यांनी देत याबाबत सत्यशीला मोरे यांनी अधिक माहिती दिली आहे. तर याबाबत डॉक्टर गुट्टे यांना विचारणा केली असता त्यांनीही आपली बाजू यावेळी मांडली आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
माझं नाव सत्यशीला नानासाहेब मोरे. मी ग्रामीण रुग्णालय कोपरगाव येथे गेले तेरा वर्षापासून प्रयोगशाळा तंत्रज्ञ या का पदावर काम करत आहे. तर मध्ये म्हणजे जे काही पेशंट सोबत हॉस्पिटलमध्ये जे काही वागण्याची पद्धत असते किंवा रिपोर्ट वेळेवर न मिळणे किंवा इतर काही गोष्टी जे पेशंट समोर होतात त्या गोष्टीचा मी विरोध आमच्या साहेबांकडे करत असायचे. पण ते साहेब मला बोलायचे की तू कर्मचाऱ्यांची बाजू न घेता तू पेशंटची बाजू नको घेऊ, नाही तर मग तुझ्यावर मग आम्हाला बघावं लागेल. पण त्यावेळेस मी काही इतकं मनावर घेतलं नाही. पण केवळ मी चार दिवसाची गैरहजर होते हा न सांगता गेले, मला इमर्जन्सी होते म्हणून, माझी सासू आजारी होती. तर मी त्यानंतर आले साहेबांना भेटायला, तर साहेबांनी मला कार्यमुक्तीचा आदेश काढला डायरेक्ट. मला कोणतीही त्यांनी नोटीस दिली नाही किंवा मला शोकाल नोटीस त्यांनी विचारली नाही की कशामुळे होत आहे, का गैरहजर होता काय नाही. त्यांनी डायरेक्ट व्हॉट्सअपद्वारे मला कार्यमुक्तीचा आदेश केला. त्यानंतर मी आमचे जे मेन साहेब आहे जिल्हा क्षयरोग अधिकारी, त्यांच्या त्यांच्या हातात मला आस्थापना कुठे द्यावी, जर या सरांनी मला तात्काळ जर कार्यमुक्त केलं तर त्यांनी मला कुठे ना कुठे पदस्थापना द्यायला हवी होती, पण त्यांनी जाणून बुजून मला पदस्थापना दिलेली नाहीये. त्यांनी मला डीएच आरोग्य अधिकाऱ्यांकडे जा, जिल्हा पुन्हा जिल्हा मुख्य अधिकारी यांच्याकडे जा, असं करून मला माझे तीन महिने घातले आणि तीन महिन्यामध्ये मला त्यांनी आर्थिक आणि मानसिक खूप त्यांनी त्रास दिला आहे त्या संदर्भात. आणि एवढं करून सुद्धा कोणी माझ्यामध्ये दखल नाही घेतली. म्हणून मी आज कालपासनं काल तेवीस तारखे किती तारीख होती किती तीस तारखेपासून काल उपोषणाला बसले मी. माझी मागणी अशी आहे की मला तात्कालीन कामावर रुजू करावं आणि संबंधित जे आमचे जिल्हा क्षयरोग अधिकारी ज्यांच्या हातात पूर्ण आमचे ते पालकत्व आहे त्यांचा, आम्हाला ते कुठे पण आस्थापना देऊ शकतात जर इथून त्यांनी रिलीव्ह केलं तर. तर त्यांनी जाणून बुजून मला दिलेली नाही कुठे आस्थापना, त्यांनी मला टाळाटाळ केली, प्रश्नाची उत्तरे व्यवस्थित दिलेली नाहीये. त्यामुळे त्यांच्यावर एक कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि माझा जो तीन महिन्याचा जो काही मानसिक त्रास आहे किंवा आर्थिक जो काही मला खर्च झालेला आहे तो तीन महिन्याचा त्यांनी मला तो खर्च त्यांनी द्यावा. जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी आंदोलन सुरूच ठेवणार आहे.
ग्रामीण रुग्ण <clears throat> ग्रामीण रुग्णालयाच्या गेटजवळ श्रीमती सत्यशिला मोरे या उपोषण करत आहेत. त्या कंत्राटी टी बी विभागाच्या कर्मचारी बाह्यस्रोत आउटसोर्स म्हणून आपल्या इथे ग्रामीण रुग्णालयामध्ये कार्यरत होत्या. त्या सलग बरेच दिवस विना परवानगी गैरहजर असल्यामुळे त्यांना त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाकडे कार्यमुक्त करण्यात आले होते. तरी सदरील बाबीची चौकशी वरिष्ठ पातळीवर प्रलंबित आहे आणि त्यांना आम्ही स्वतः आमचं दवाखान्याचं शिष्टमंडळ मी पाठवलं होतं. त्याच्यामध्ये त्यांच्या काही ज्या माग मागण्या आहेत त्या आपण नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडे सनदशील मार्गाने मांडाव्यात. तसेच त्यांच्याकडूनही आपले समाधान न झाल्यास वरळी वरिष्ठ पातळीवर आपण लेखी अपील दाद मागू शकतात. त्यांना या निर्णयाविरुद्ध दाद मागण्याचा अधिकार आहे. त्यांनी वरिष्ठ कार्यालयाकडे त्याबाबत दाद मागावी आणि आपले उपोषण मागे घेऊन प्रशासनास सहकार्य करावे असे मी त्यांना आपले शिष्टमंडळ दवाखान्याचं त्यांना गेलं तर त्यांना विनंती केली. ती प्रशासकीय आहे, त्याच्यामध्ये काही जे असेल ठीक आहे ना, त्या प्रशासकीय बाबीवर आता मी काही बोलू शकत नाही. माझ्या ज्या माझ्या निर्णय त्यांना मान्य नाही तर त्यांनी वरिष्ठ कार्यालयाकडे त्या विरोधात दाद मागावी. त्यांना त्यांचे मार्ग पूर्ण खुले आहेत.